महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वाधिक पावसाळे पाहिलेला आणि मुरब्बी नेता असलेले शरद पवार लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आपल्या अनुभवाचा पुरेपूर वापर करताना दिसत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये शरद पवार हे आपल्या पक्षाची ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं त्यांच्या बेरजेच्या राजकारणाचा प्रभावीपणे वापर करत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून शरद पवार यांनी आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशजांना सोबत घेतले. अहिल्यादेवी होळकरांचे वंशज असलेले भूषण सिंह होळकर हे लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. महायुतीनं विशेष करून भारतीय जनता पक्षानं बारामतीत शरद पवार यांचा पराभव करण्यासाठी त्यांचे पुतणे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना महायुतीकडे खेचून शरद पवार यांना या वयात एकटं पाडण्याचा प्रयत्न केला. परंतु कोणीही मला घेरण्याचा प्रयत्न केला तरी मी देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वस्ताद आहे हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले. मागच्या आठवड्यात माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि परिवाराचा प्रवेश शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये करून घेतला. त्यामुळे माढा, सोलापूर आणि बारामतीच्या राजकारणाचा एकूण नूरच पालटला. तर महादेव जानकर, गोपीचंद पडळकर या धनगर समाजाच्या नेत्यांद्वारे महाविकास आघाडीला घेरण्याचा प्रयत्न करत असलेल्या महायुतीतील घटक पक्षांना शरद पवार यांनी मास्टर स्ट्रोक मारला. टाकलेल्या छोट्या पक्षांना बरोबर घेण्यासाठी महाविकास आघाडीचे प्रणेते शरद पवार यांनी त्यांना जवळ केलं आणि त्यापैकी महादेव जानकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याचं निश्चित केलं. जानकर यांच्या उमेदवारीमुळे धनगर समाजाला पक्षाकडे खेचण्यासाठी प्रयत्न करीत होते आणि त्याचाच फायदा प्रामुख्यानं बारामती, माढा या लोकसभा मतदारसंघाबरोबरच पूर्ण महाराष्ट्रातील महाविकास आघाडीला झाला असता. शरद पवार यांनी महादेव जानकर यांना जवळ केलं तर आपल्याला त्याचा फटका सहन करावा लागेल हे लक्षात आल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा महादेव जानकर यांना महायुतीत समावेश करून घेतला आणि त्यांना परभणी लोकसभेची उमेदवारी निश्चित केली. त्यामुळे शरद पवार यांनी टाकलेला डाव महायुतीने उधळून लावला. अशा विविध अडचणींना भिणार ते शरद पवार कसे? सख्खा पुतण्या भाजपानं आपल्या गळाला लावला. त्यांच्यासोबत पक्षातील बहुतांशी आमदार महायुतीनं आपल्याकडे खेचले. पक्षातील या मोठ्या बंडानंतर जे गेले ते गेले. जे शिल्लक आहेत त्यांना सोबतीला घेत त्यांनी पुन्हा एकदा उभारी घेतली. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नव्या दमानं त्यांनी बांधणीला सुरुवात केली. निष्ठावंत कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्यांनी वयाच्या 83व्या वर्षी विरोधकांनी टाकलेल्या प्रत्येक डावाला पुरून उरण्याचा ते उद्धव ठाकरे आणि ते स्वतः काँग्रेसच्या मदतीने यशस्वी होताना दिसत आहे. लोकसभा निवडणुकीत भूषण सिंह होळकर हे पवार गटाचे स्टार प्रचारक असतील. तसेच भूषण सिंह होळकर यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार. आणि विशेष म्हणजे 3 वर्षापूर्वी याच भूषण सिंह होळकर यांनी शरद पवार यांच्यावर टीकास्त्र डागलं होतं. मध्यंतरी जेजुरीतील अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याच्या लोकार्पणाचा वाद चांगलाच गाजला होता. त्यावेळी शरद पवार यांच्या हस्ते लोकार्पणाला विरोध करण्यात आला होता. तेव्हा भूषण सिंह यांनी शरद पवार यांच्यावर कडाडून टीका केलेली होती. मात्र आता तेच भूषण सिंह होळकर हे शरद पवार गटात प्रवेश करणार. त्यामुळे शरद पवार यांनी आणखी एका विरोधकाला स्वतःच्या बाजूने वळवण्यात यश मिळवलं. यापूर्वी शरद पवार यांनी चंद्रराव तावरे, अनंतराव थोपटे आणि बारामतीमधील पवार कुटुंबियांचे पारंपरिक विरोधात असलेल्या काकडे कुटुंबियांची भेट घेऊन राजकीय शत्रुत्वाला तिलांजली दिली होती. पण शरद पवार धनगर मतासाठी का आग्रही आहेत? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्रातील धनगर समाजाची ताकद. महाराष्ट्रातील धनगर समाजाची लोकसंख्या जवळपास 1 कोटीच्या घरात आहे. म्हणजेच महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येपैकी 9% लोकसंख्या ही धनगर समाजाची असल्याने महाराष्ट्राच्या लोकसभेच्या 48 जागांपैकी 4 जागा म्हणजे बारामती, माढा, सोलापूर आणि सातारा या ठिकाणी धनगर समाज महत्त्वाची भूमिका बजावतो. विधानसभेत ही 30 ते 35 जागा निवडताना धनगर समाजाची मुख्य भूमिका असते. त्यामुळेच धनगर मतदार आपल्या बाजूने टिकून राहावा म्हणून शरद पवार प्रयत्नात आहेत. कारण धनगर समाजाची ताकद असणाऱ्या या जागा शरद पवारांना महत्त्वाच्या आहेत आणि त्यासाठी शरद पवारांनी आपले एक एक पत्ते उघड केलेले आहेत. आता शरद पवारांचे डावपेच विरोधकांच्या मनसुब्यावर पाणी फेरणार का हे आपण पाहणार. दरम्यान साधारणपणे 1 वर्षापूर्वी शरद पवार आणि भूषण सिंह होळकर यांच्यामध्ये कमालीचा वाद पेटला होता. वाफगावचा किल्ला स्वतंत्र करावा यासाठी भूषण सिंह होळकर गेल्या अनेक दिवसापासून पाठपुरावा करत आहे. या दरम्यान वाफगावचा सातबारा हा काय पवारांच्या नावावर आहे का असा थेट घणाघात भूषण सिंह होळकर यांनी शरद पवारांवर केला होता. मात्र त्यानंतर हा वाद मिटला असून भूषण सिंह होळकर 18 तारखेला शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार असून त्यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं उपाध्यक्षपद देणार असल्याचं देखील माहिती आहे. थेट अहिल्यादेवी होळकर यांचे 13वे वंशज पक्षात येत असल्यानं शरद पवार यांना एक मोठा धनगर चेहरा आपल्या पक्षाला मिळणार. अजित पवार यांनी पक्ष फोडल्यानंतर शरद पवार यांच्यासोबत एकही महत्त्वाचा धनगर नेता नाही आणि त्यासाठी सुरुवातीला शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देण्यासाठी गळ घातली. मात्र ऐनवेळी फडणवीसांनी सूत्र फिरवत महादेव जानकर यांना महायुतीतच थांबवलं. त्यामुळे महाराष्ट्रात आणि विशेषतः बारामतीमध्ये धनगर मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी शरद पवार यांच्याकडे कुठलाही मोठा चेहरा नव्हता. मात्र तो आता भूषण सिंह होळकर यांच्या रूपाने मिळाल्यानंतर होळकर यांना बारामती आणि महाराष्ट्रात स्टार प्रचारक म्हणून पवार महाराष्ट्रभर फिरवणार असल्याची माहिती आहे. आता या सगळ्यानंतर तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोलहटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.